नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खूपच महत्त्वाच्या टॉपिकवर व्हिडिओ करणार आहोत. आजच्या या टॉपिकचा विषय आहे मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा असू द्या, एन एम एसची स्कॉलरशिप असू द्या, आठ पाचवी स्कॉलरशिप असू द्या, आठवी स्कॉलरशिप असू द्या, पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, प्रत्येक सरळ सेवा भरती जी आहे त्या प्रत्येक परीक्षेमध्ये मूळ संख्यावर आधारित प्रश्न विचारला जातो. तर तो मूळ संख्येवर आधारित प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा, त्यासाठी काय माहिती आवश्यक आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक ते दहा पर्यंत किती मूळ संख्या आहेत, अकरा ते वीस पर्यंत किती मूळ संख्या आहेत, एक ते पन्नास पर्यंत किती मूळ संख्या आहेत, एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत, या सर्व गोष्टींचा अभ्यास या आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मूळ संख्या म्हणजे काय, प्राईम नंबर म्हणजे काय, तर ज्या संख्येला एक व त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या किंवा प्राईम नंबर असे म्हणतात. तर मूळ संख्येचे फक्त दोनच विभाजक पडत असतात. दोनच म्हणजे जी मूळ संख्या आहे, समजा तेरा आहे, ही तेरा या संख्येचे फक्त दोनच फॅक्टर पडत असतात, दोनच विभाजक पडत असतात. तेरा ही संख्या फक्त दोन संख्येच्या पाडीत आहे, एक एक आणि दुसरी आहे तेरा. हे दोनच फॅक्टर पडत असतात, फक्त मूळ संख्येचे फक्त दोनच फॅक्टर पडत असतात. सतरा असेल, ह्या सतराचे पण दोनच फॅक्टर पडतात, एक सतरा एकच्या पाड्यात आहेत आणि फक्त सतराच्या पाड्यात आहेत. हे दोनच फॅक्टर पडत असतात, दोनच मूळ अवयव असतात याचे. म्हणून अशा प्रकारच्या एक ते शंभर मध्ये किती मूळ संख्या आहेत ते आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी मी एक चार्ट लिहिलेला आहे, एक पासून एक दोन तीन असं शंभर पर्यंत या ठिकाणी मी उजळणी लिहिलेली आहे. लक्षात ठेवा, या एक ते शंभर संख्यावर आधारित भरपूर प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये पडत असतात. एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. मग एक संख्या कसली आहे, तर एक ही संख्या नैसर्गिक संख्या आहे. त्यानंतर बघा दोन ही, लक्षात ठेवा, एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त नाही, एक संख्या नैसर्गिक आहे. या ठिकाणी बघा दोन ही संख्या, दोन ही अशी एकमेव संख्या आहे, मूळ संख्यापैकी म्हणायला लागलो मी, दोन ही अशी एकमेव सममूळ संख्या आहे. बाकी सर्व ज्या मूळ संख्या आहेत त्या विषम संख्या आहेत, परंतु दोन ही अशी एकच संख्या आहे की ती मूळ पण आहे आणि सम पण आहे, म्हणून या दोनला सममूळ संख्या असं म्हणत असतात. या ठिकाणी बघा दोन मूळ संख्या आहे, तीन मूळ संख्या आहे, पाच मूळ संख्या आहे, सात मूळ संख्या आहे. आणि या मूळ संख्याला सोडून आणि ह्या एकला सोडून बाकीच्या जी संख्या आहेत त्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. कशामुळं? कारण आठ दोनच्या पाड्यामध्ये आहे, चारच्या पाड्यामध्ये आहे.
या आठला एक आणि आठ सोडून बाकी दोन ने चार ने भाग जातो, म्हणून आठला संयुक्त संख्या म्हणायचं. या नऊला सुद्धा बघा एक आणि नऊ सोडून तीन ने भाग जातो, म्हणून या नऊला संयुक्त संख्या म्हणायचं. दहाला सुद्धा बघा दोन ने भाग जातो, पाच ने भाग जातो, एक ने भाग जातो, दहा ने भाग जातो. एक आणि दहा सोडून इतर जर संख्येनं भाग जात असेल तर त्या संख्येला काय म्हणायचं? संयुक्त संख्या म्हणायचं. मग या ठिकाणी बघा एक दोन तीन चार, एक ते दहा मध्ये चार मूळ संख्या आहेत. एकूण मूळ संख्या आपण बघा एक ते दहा मध्ये चार मूळ संख्या आहेत. त्यानंतर बघा अकरा पासून ते वीस पर्यंत अकरा, तेरा, सतरा, एकोणीस या ज्या चार संख्या आहेत या चार संख्येला फक्त एकने आणि त्याच संख्येने भाग जात असतो, म्हणून यांना मूळ संख्या म्हणायचं. मग किती आहेत? एक, दोन, तीन आणि चार, या चार संख्या मूळ संख्या आहेत. बाकी कोणत्या आहेत मग? बाकी संयुक्त संख्या आहेत. या ठिकाणी बघा एकवीस पासून तीस पर्यंत तेवीस, तेवीसला फक्त एकने आणि तेवीसनेच भाग जातो. या ठिकाणी एकोणतीसला बघा एकने आणि फक्त एकोणतीसनेच भाग जातो, म्हणून या ठिकाणी एकवीस ते तीस मध्ये फक्त दोन मूळ संख्या आहेत. यानंतर बघा एकतीस पासून ते चाळीस पर्यंत या ठिकाणी एकतीस आणि सदोतीस या दोन संख्या मूळ संख्या आहेत, बाकी सर्व संख्या संयुक्त संख्या आहेत. दोन, एकतीस आणि सदोतीस. या ठिकाणी बघा एक्केचाळीस पासून पन्नास पर्यंत किती संख्या होतात? एक, दोन आणि तीन, तीन मूळ संख्या होतात. मग याचा अर्थ जर प्रश्न विचारला एक पासून पन्नास पर्यंत किती मूळ संख्या आहेत, मग याचा याचं उत्तर काय येणार आहे? तीन आणि दोन पाच आणि दोन सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा, एक ते पन्नास पर्यंत पंधरा मूळ संख्या आहेत. मग या पंधरा पैकी या पंधरा पैकी फक्त दोन सोडून बाकी विषम मूळ संख्या आहेत. या दोनला सोडून ही दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे, बाकी सर्व विषम मूळ संख्या आहेत. यानंतर बघा एकावन्न पासून ते साठ पर्यंत त्रेपन्न आणि एकोणसाठ या दोन संख्याला फक्त एकने आणि त्याच संख्येने फक्त भाग जातो, म्हणून दोन संख्या आहेत. एकसष्ट पासून ते सत्तर पर्यंत एकसष्ट आणि सदुसष्ट हे कोणत्याही पाडेमध्ये नाहीत, फक्त एक आणि त्याच संख्येच्या पाडेमध्ये आहेत, म्हणून या ठिकाणी दोन मूळ संख्या आहेत. एकाहत्तर पासून ते ऐंशी पर्यंत एक, दोन आणि तीन या ठिकाणी तीन मूळ संख्या आहेत. एक्क्याऐंशी पासून ते नव्वद पर्यंत या ठिकाणी किती मूळ संख्या आहेत? एक, दोन, या ठिकाणी दोन मूळ संख्या आहेत.
एक्क्याण्णव पासून शंभर पर्यंत मूळ संख्यावर आधारित भरपूर प्रश्न विचारले जातात. एक्क्याण्णव पासून शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत? तर फक्त एकच मूळ संख्या आहे आणि ती कोणती आहे असं जर विचारलेलं असेल तर सत्त्याण्णव ही मूळ संख्या आहे. सत्त्याण्णव फक्त एक आणि सत्त्याण्णवच्याच पाड्यामध्ये आहेत. सत्त्याण्णवला दुसऱ्या संख्येने भाग जात नाही किंवा दुसऱ्या कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये सत्त्याण्णव नसतात, म्हणून सत्त्याण्णव ही मूळ संख्या आहे. मग आता एक ते शंभर पर्यंत एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या होतात? चार आणि चार आठ आणि दोन दहा आणि दोन बारा आणि तीन पंधरा आणि दोन सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीस आणि तीन बावीस, बावीस आणि दोन चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस. एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या होतात. एक ते पन्नास पर्यंत पंधरा मूळ संख्या होतात आणि एक ते शंभर पर्यंत या ठिकाणी चोवीस विषम मूळ संख्या आहेत आणि दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे. मग या ठिकाणी बघा लक्षात ठेवायचं आहे, एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत आणि या ठिकाणी एकला चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा तुम्ही, एकला एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही, म्हणून एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत आणि चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत आणि एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही, मग एक कसली आहे? नैसर्गिक संख्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मूळ संख्येवर आधारित एक ते शंभर पर्यंत आपण माहिती बघितलेली आहे. मग अशाच प्रकारे एक ते शंभर पर्यंत मूळ संख्येवर आधारित कोणकोणते प्रश्न विचारले जातात हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मूळ संख्या प्रश्न अशा प्रकारे कमेंट करा. मग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये मूळ संख्येवर आधारित कोणकोणते प्रश्न विचारले जातात ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.